जय जय श्री स्वामी समर्थ. श्री यंत्र. श्रीयंत्र केवळ एक साधं प्रतीक नाही, तर एक शक्तिशाली यंत्र आहे, जे तुमच्या आयुष्यात संपत्ती, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करू शकते. तुम्ही कधी विचार केला आहे का की काही लोक कितीही मेहनत केली तरी आर्थिक संकटातून बाहेर पडू शकत नाहीत, तर काही लोकांना संपत्ती आपोआप खेचली जाते? यामागचं गूढ श्रीयंत्रामध्ये दडलेलं आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीयंत्र म्हणजे काय आणि त्याचे प्रकार कोणते ते पाहिले, पण या व्हिडिओमध्ये आपण अजून खोलात जाऊन त्याचे गूढ उलगडणार आहोत. श्रीयंत्राची नऊ पातळ्या, त्याचे फायदे, यंत्र सक्रिय करण्याची योग्य पद्धत आणि ते कुठे ठेवल्यास त्याचा जास्तीत जास्त लाभ मिळतो याची सविस्तर माहिती मिळवणार आहोत. ही माहिती तुमच्या आयुष्यात महत्त्वाचा बदल घडवू शकते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. श्रीयंत्राचे उलगडा. हे गूढ प्रतीक संपत्ती आणि समृद्धी कशी आणू शकते? श्रीयंत्र म्हणजे काय? श्रीयंत्र, ज्याला श्रीचक्र म्हणूनही ओळखले जाते, हे हिंदू अध्यात्मातील एक शक्तिशाली प्रतीक आहे. ही एक अत्यंत जटिल भौमितिक रचना आहे, जी फार कमी लोक प्रतिकृती बनवू शकतात आणि ती निर्मिती आणि मिलनाच्या वैश्विक प्रक्रियेचे प्रतिनिधित्व करते. असे म्हटले जाते, श्रीयंत्र हे आध्यात्मिक वाढ, समृद्धी आणि जीवनातील अडथळे दूर करण्याचे एक साधन आहे. श्रीयंत्राचे नऊ चक्र. ज्याप्रमाणे मानवी शरीरात वेगवेगळ्या वर्तन आणि मनस्थिती नियंत्रित करणारे नऊ चक्र असतात, त्याचप्रमाणे श्रीयंत्र देखील नऊ थरांनी बनलेले असते. श्रीयंत्राची सर्वात बाह्य सीमा त्रैलोक्य चक्र आहे, जे भौतिक जगाचे आणि नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षणाचे प्रतीक आहे. त्यानंतर सोळा पाकळ्यांचे कमळ येते, जे ऊर्जा, प्रेम आणि करुणेचे प्रतीक आहे. त्यानंतर आपल्याकडे आठ पाकळ्यांचे कमळ आहे, जे जीवनातील आव्हानांवर मात करण्याची इच्छाशक्ती आणि शक्ती दर्शवते. त्यानंतर सर्व सौभाग्यदायक चक्र, जे मुळात चौदा लहान त्रिकोण आहेत आणि ते संपत्ती, समृद्धी आणि विपुलतेशी जोडलेले आहेत. त्यानंतर दहा लहान त्रिकोण आहेत, जे जीवनातील उद्देश पूर्ण करण्याशी जोडलेले आहेत. त्यानंतर आतील बाजूस आणखी दहा त्रिकोण आहेत, जे संरक्षण आणि सुरक्षा देतात असेही म्हटले जाते. त्यानंतर आठ लहान त्रिकोण आहेत, जे मानसिक आणि शारीरिक आरोग्याशी जोडलेले आहेत आणि एकच त्रिकोण आहे जो आध्यात्मिक ज्ञानाशी जोडलेला आहे. आणि शेवटी येतो बिंदू, जो सर्व सृष्टीचा केंद्रबिंदू आहे. यंत्र कसे सक्रिय आणि ऊर्जावान करावे? फक्त श्रीयंत्र घरी आणून कुठेतरी ठेवणे पुरेसे नाही. इतर अनेक साधने आणि चिन्हांप्रमाणे श्रीयंत्राला देखील सक्रिय आणि ऊर्जावान करणे आवश्यक आहे. श्रीयंत्र वापरण्यापूर्वी ते गुलाबजल आणि दुधाने धुवून शुद्ध करावे आणि नंतर स्वच्छ कापडाने थाप देऊन वाळवा.
या शुद्धीकरणामुळे यंत्रातील धूळ किंवा अशुद्धता दूर होईल. नंतर ते सक्रिय करण्यासाठी महालक्ष्मी मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा आणि श्रीयंत्राच्या बिंदूवर मध्यभागी लक्ष केंद्रित करत ध्यान करावे. श्रीयंत्र कुठे ठेवावे? श्रीयंत्राचे योग्य फायदे मिळवण्यासाठी त्याची स्थापना खूप महत्त्वाची आहे. लक्षात ठेवा, श्रीयंत्राची चुकीची स्थापना अत्यंत हानिकारक असू शकते. म्हणून एकदा तुम्ही श्रीयंत्र सक्रिय आणि ऊर्जावान केले की ते तुमच्या घराच्या पूर्व दिशेला किंवा घराच्या मंदिरात ठेवावे. पूर्व दिशा ही श्रीयंत्राची योग्य जागा आहे, कारण ती उगवत्या सूर्याची दिशा देखील आहे, ज्याच्या ऊर्जेमुळे ते दररोज सक्रिय होते आणि त्याची शक्ती वाढते. जर ते पूर्वेला ठेवणे शक्य नसेल तर ते ईशान्य दिशेने कुठेतरी ठेवण्याचा प्रयत्न करा. आर्थिक मदतीसाठी श्रीयंत्र. श्रीयंत्राला अनेकदा संपत्तीचे यंत्र देखील म्हटले जाते, कारण ते लोकांना आर्थिक समृद्धी मिळवण्यास आणि ती प्राप्त करण्यास मदत करते. त्याची रचना सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते असे म्हटले जाते, जे आर्थिक यश, संपत्ती प्रकट करण्यास मदत करते. योग्य दिशेने आणि योग्यरित्या ऊर्जावान केल्यास श्रीयंत्र आर्थिक अडथळे दूर करू शकते, उत्पन्न वाढवू शकते आणि वाढीच्या संधी आणू शकते. ध्यानासाठी श्रीयंत्र. श्रीयंत्राची रचना आणि तपशील सखोल ध्यानासाठी देखील वापरले जातात. असे म्हटले जाते की यंत्राच्या बिंदूवर आणि परिपूर्ण सुसंवादात एकत्र येणाऱ्या वेगवेगळ्या रेषांवर लक्ष केंद्रित केल्याने लोकांना ध्यान आणि आराम मिळतो. ते मन शांत करण्यास, एकाग्रता सुधारण्यास आणि उच्च ऊर्जेशी जोडण्यास मदत करते. ऊर्जेचा प्रवाह राखतो. घरातील ऊर्जा राखण्यासाठी आणि संतुलित करण्यासाठी देखील श्रीयंत्राचा वापर केला जातो. श्रीयंत्राची जटिल भूमिती, जी कशीतरी परिपूर्णपणे एकत्र येते, असे म्हटले जाते की ती त्या रेषा आणि नमुन्यांमधील वेगवेगळ्या ऊर्जांसाठी जागा बनवते आणि त्यांना योग्य मार्गाने पसरवते. शिवाय श्रीयंत्राची सकारात्मक स्पंदने कोणत्याही नकारात्मक ऊर्जा काढून टाकू शकतात आणि शांती, समृद्धी आणि कल्याणाचे आमंत्रण देऊ शकतात. तर मित्रांनो, श्रीयंत्राची योग्य माहिती आणि ते सक्रिय करण्याची पद्धत तुमच्यासमोर मांडली. जर तुम्हाला आर्थिक संकटांपासून मुक्ती हवी असेल, समृद्धी हवी असेल किंवा घरात सकारात्मक ऊर्जा टिकवायची असेल तर श्रीयंत्र तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकते. जर तुम्हाला अस्सल आणि ऊर्जावान श्रीयंत्र हवं असेल तर मी व्हिडिओच्या शेवटी एक व्हॉट्सअप ग्रुप लिंक दिली आहे, तिथे जॉईन करा आणि मला व्हॉट्सअपवर ऑर्डर करा. योग्य श्रीयंत्र तुमच्या दारात पोहोचेल. श्रीयंत्रासोबत आपल्या जीवनात संपत्ती आणि सकारात्मक ऊर्जा आणा. जय जय श्री स्वामी समर्थ.